तर नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे एका minivlogमध्ये. आज आम्ही चाललो शौर्याच्या शाळेमध्ये, कारण शौर्याच्या शाळेचा आज फायनल रिझल्ट आहे. तर आपण शौर्याच्या शाळेत जाऊया आणि शौर्याची शाळा बघूया आणि शौर्याचा रिझल्टसुद्धा घेऊया. चला.
सकाळचे वाजले होते 11. शौर्याची शाळा आमच्या घरापासून फक्त 400 मीटर अंतरावर आहे, त्यामुळे आम्ही पायी चालत चाललो होतो. ऊन इतकं कडाक्याचं होतं की डोकं तापलं होतं. आणि ते पहा, हे आहे आमचं स्वच्छ आणि सुंदर प्रत्यक्ष नगर. आपण पोहोचलो आहोत शौर्याच्या शाळेजवळ. शौर्याचा वर्ग तळमजल्यावर असल्यामुळे जिने चढण्याचं टेन्शनच कमी झालं. सारवी पण शाळेत आल्यावर मम्मीच्या खांद्यावरून खाली उतरली. वर्गात शिरल्यावर समोरच शौर्याच्या वर्ग शिक्षिका मुलांचा रिझल्ट घेऊन बसल्या होत्या. शौर्य स्वतःच्या शिक्षिकेला पाहून लाजू लागला. सारवी तर शाळेत म्हणजे गार्डन फिरण्याचं ठिकाण वाटत होतं, बिंदास फिरत होती. शौर्याच्या वर्ग शिक्षिकेने शौर्यचा रिझल्ट दिल्यानंतर आम्ही तो स्वीकारला. शौर्य शिक्षिकेच्या पाया पडला आणि आशीर्वाद घेतला. सारूने सुद्धा बाईंना प्रेमाने टाटा बाय बाय केला आणि आम्ही लगेच निघालो. शाळेच्या जवळ एक गार्डन आहे, तिथे थोडा वेळ आराम केला, कारण उन्हाचा खूप त्रास होत होता. एक छान सावलीची जागा बघून तिथे आम्ही बसलो, आराम केला, थंड पेय पियालो, पाणी पियालो आणि त्यानंतर आम्ही आमच्या घरी जायला निघालो. तर मंडळी, कसा होता आजचा व्लॉग कमेंट करून कळवा हो. आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल आत्ता सबस्क्राईब करा. चला बाय, आपली काळजी घ्या.